नमस्कार. आज आपण एका अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्या आसपास अगदी सहज दिसतो, पण ज्याच्या कथा मानवी संस्कृती इतक्या जुन्या आहेत. शेळी. आपल्याकडे जी काही माहिती आहे त्यातून या साध्या वाटणाऱ्या प्राण्याचे काही खास पैलू समोर आले आहेत. चला पाहूया यात काय महत्त्वाचं मिळते आपल्याला. सुरुवातच बघा ना, मला थोडं आश्चर्य वाटलं की शेळी हा माणसाळलेल्या पहिल्या प्राण्यांपैकी एक आहे.
अगदी. म्हणजे विचार करा, सुमारे 10,000 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे.
10,000 वर्ष! आणि हे मध्यपूर्वेत झालं, म्हणजे आजचा इराण टर्कीचा भाग. तिथे वन्य शेळीपासून कॅप्रा ॲगॅग्रस तिला माणसाळायला सुरुवात झाली.
हो, आणि तेव्हापासून बघा, दूध, मांस, कातडी एवढंच नाही तर खतासाठी सुद्धा तिचा उपयोग सुरू झाला. पण तिची खरी ताकद मला वाटतं वेगळीच आहे. ती कोणत्याही वातावरणात टिकून राहते.
हो ना, डोंगर असो किंवा अगदी वाळवंटी प्रदेश, ती सहज जगते.
अगदी. आणि कमी खाण्यावर भागवत असल्याने म्हणजे सुरुवातीच्या मानवी वस्त्यांसाठी, भटक्या लोकांसाठी ती एक वरदानच ठरली असणार.
बरोबर. मोठ्या जनावरांना जिथे जगणं कठीण, तिथेही सहज टिकायची, हे पटतंय. कमी जागेत, कमी खाण्यात राहण्याची तिची क्षमता, हे तेव्हा खूप मोलाचं ठरलं असणार. पण फक्त जगण्यासाठीचा उपयोग नाहीये. म्हणजे माणसांनी या शेळीला आपल्या कथांमध्ये, कल्पनाविश्वात पण एक खास जागा दिली आहे, नाही का? हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर. आणि काय काय रंजक गोष्टी आहेत बघा. ग्रीक पुराणात अमलथिया नावाची शेळी आहे.
अमलथिया.
हो, तिने चक्क झ्यूस देवाला आपलं दूध पाजून वाढवलं. आणि इतकंच नाही, तिचं एक तुटलेलं शिंग कॉर्नुकोपिया म्हणून ओळखलं जातं.
कॉर्नुकोपिया, ऐकले हे नाव.
हो, म्हणजे असं शिंग ज्यातून कधीही न संपणारी संपत्ती, फळं, धान्य बाहेर पडतं असं मानलं जातं, समृद्धीचं प्रतीक.
अरे वा.
आणि याच्या अगदी उलट, म्हणजे वेगळं उदाहरण नॉर्स पुराणातलं. थॉर देवाचा रथ ओढणाऱ्या दोन शेळ्या आहेत, टँगिस्नीर आणि टँग्योस्त्र.
अच्छा.
यांची खासियत काय, तर थॉर त्यांना गरज पडली तर मारून खाऊ शकत असे.
काय म्हणता?
आणि दुसऱ्या दिवशी त्यांची हाडं आणि कातडी एकत्र करून त्यांना पुन्हा जिवंत करू शकत असे.
अविश्वसनीय. म्हणजे मारून खाल्ल्यावर दुसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत. ही तर जादूच झाली की.
अगदी. मृत्यू आणि पुनर्जन्माचं प्रतीक आहे ते.
एका बाजूला समृद्धी, कॉर्नोकोपिया, आणि दुसरीकडे पुनर्जन्म. एकाच प्राण्यात किती वेगवेगळे अर्थ भरले आहेत, कमाल आहे. आणि मग आपल्या धार्मिक परंपरामध्ये कसं स्थान आहे तिचं?
तिथेही शेळी महत्वाची आहे. बायबल आणि कुराण या दोन्ही ग्रंथांमध्ये तिचा उल्लेख येतो, कधी बलिदानासाठी, कधी शुद्धतेचं प्रतीक म्हणून. आणि जुन्या करारात ही स्केपगोटची कल्पना तर खूपच वेगळी आहे.
स्केपगोट म्हणजे?
म्हणजे समाजाची सगळी पापं एका बोकडावर लादून त्याला अरण्यात सोडून द्यायची प्रथा होती. समाजाला पापमुक्त करण्याचा एक सिम्बॉलिक मार्ग होता तो.
अच्छा, म्हणजे पापांपासून मुक्तीसाठी एका प्राण्याचा वापर.
हे खरंच विचार करायला लावणार आहे.
आणि भारतात बघितलं तर वेद आणि आयुर्वेदात अजदुग्ध म्हणजे शेळीच्या दुधाला औषधी मानलं गेलंय.
हो का?
हो, विशेषतः क्षयरोग आणि दम्यावर ते गुणकारी असल्याचा उल्लेख आहे. आणि अनेक जुन्या कथांमध्ये ऋषीमुनी आश्रमात शेळ्या पाळताना दिसतात, म्हणजे तिच्या सात्विक प्रतिमेशी पण हे जोडलं गेलंय.
म्हणजे प्राचीन धर्मग्रंथांपासून ते लोककथांपर्यंत शेळीचं अस्तित्व आहे. मग आताच्या जगात आधुनिक काळात तिचं काय स्थान आहे? तिचं महत्त्व टिकलंय का आजही?
नक्कीच टिकलंय. आजही जगात शेळीच्या 300 पेक्षा जास्त जाती आहेत आणि आफ्रिका, भारत, चीन, नायजेरिया, पाकिस्तान हे देश शेळीपालनात आघाडीवर आहेत.
अच्छा.
आणि तिचं आधुनिक काळातलं महत्त्व एका टोपण नावाने बरोबर समजतं. तिला गरिबाचं ATM म्हणतात.
गरिबाचं ATM.
हो, कारण तिचं तेच मूळ वैशिष्ट्य जे 10,000 वर्षांपूर्वी होतं, कमी जागेत राहणं, लवकर वाढणं, कोणत्याही हवामानाशी जुळवून घेणं. त्यामुळे लहान शेतकऱ्यांसाठी ती गरजेच्या वेळी पटकन विकून पैसा उभा करण्याचं साधन ठरते. म्हणजे खऱ्या अर्थाने आर्थिक आधार आहे ती. गरिबाचं ATM हे खरंच खूप समर्पक आहे. म्हणजे तिची जी मूळ लवचिकता होती, कमी गरजा होत्या, ज्यामुळे ती हजारो वर्षांपूर्वी माणसाळली गेली, तीच गोष्ट आजही तिला लहान शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार बनवते.
अगदी बरोबर. तिचं मूळ वैशिष्ट्य आजही तितकंच प्रभावी आहे.
म्हणजे थोडक्यात शेळी फक्त एक उपयुक्त पशु नाहीये.
नाही, अजिबात नाही. ती मानवी इतिहास, संस्कृती, अर्थव्यवस्था आणि आपल्या कल्पना विश्वाचा पण एक अविभाज्य भाग बनली आहे. तिची जी प्राचीन परंपरा आहे ती आजही आधुनिक जगात तितकीच महत्त्वाची आणि प्रभावी आहे. ती भूतकाळ आणि वर्तमान यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरंच, एका साध्या प्राण्यामागे किती मोठा इतिहास आणि किती अर्थ दडला आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण बघितलं की काही संस्कृतीत शेळी पुनर्जन्म आणि समृद्धीचं कॉर्नुकोपियाचं प्रतीक होती.
आणि आज आपण तिला गरिबाचं ATM म्हणतो, जे तात्काळ आर्थिक मदतीचं प्रतीक आहे. तर मग संपत्ती आणि उपजीविकेच्या प्रतीकांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काळानुसार कसा बदलला आहे यावर विचार करायला जागा आहे, नाही का?